Yavatmal - Washim हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचं वर्चस्व राहिलेला विदर्भातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. शिवसेनेतील फुटीनंतर आता दोन्ही गटांसाठी या ठिकाणची लढत प्रतिष्ठेची बनली आहे. पण संपूर्ण राज्यात इतर ठिकाणी उमेदवारी जाहीर होत प्रचाराला सुरुवातही झाली असून आता अर्ज भरण्याची वेळ निघून चालली आहे. तरी Yavatmal - Washim मधून महायुतीचा उमेदवार अजून काही केल्या ठरेना, मग काय आहे संपूर्ण गुंता, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय Y F P media. महाविकास आघाडीचा विचार करता ठाकरे गटाच्या शिवसेनेनं ही जागा मिळवली. भाजपमधून येत पुन्हा हाती शिवबंधन बांधलेल्या संजय देशमुख यांनाही उमेदवारी देत उद्धव ठाकरेंनी तगडं आव्हान उभं केलं आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये अद्याप या जागेचा तिढा सुटलेला नाहीये. शिवसेना शिंदे गटाच्या भावना गवळी विद्यमान खासदार असल्या तरी जाहीर झालेल्या पहिल्या यादीत त्यांचं नाव नाहीये. भावना गवळी यांना पक्षातीलच sanjay rathod यांच्याबरोबर या जागेसाठी स्पर्धा करावी लागत असल्याच्याही चर्चा आहे. या चर्चांना गेल्या काही महिन्यात उधाण आलं. याचं कारण म्हणजे दोन्ही उमेदवारांकडून काही वक्तव्य समोर आली आहेत. तर दुसरीकडे युतीतील मित्रपक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनंही या जागेसाठी कंबर कसल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता यवतमाळ व washim मतदारसंघ राखण्यात शिंदेंना यश येतं की नाही किंवा अजित पवार गटाला ही जागा देऊन भाजप महायुतीत त्यांच्या धक्कातंत्राचा प्रभाव दाखवतं, हे मात्र या जागेंचा तिढा सुटल्यानंतर स्पष्ट होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं स्वगृही परतलेले माजी मंत्री संजय देशमुख यांना उमेदवारी जाहीर केली आहे. संजय देशमुख यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाल्यानंतर बराच काळ ते अपक्ष आमदार राहिले होते. त्यांनी दहा वर्ष दिग्रस आणि आर्णी मतदारसंघाच्या विधानसभेमध्ये नेतृत्व केलं. अपक्ष आमदार असतानाही मंत्रिपद मिळवण्याची किमया देखील त्यांनी साधली होती. दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळात ते राज्यमंत्री होते. संजय देशमुख आणि sanjay rathod यांची राजकीय कारकीर्द बऱ्याच अंशी समकालीन राहिल्याची माहिती आहे. जिल्ह्यामध्ये या दोन्ही नेत्यांकडे एकमेकांचे राजकीय वैरी किंवा विरोधक म्हणून पाहिलं जातं. दोन हजार एकोणवीस मध्ये संजय देशमुख यांचा sanjay rathod यांनी पराभव केला होता. शिवसेना तालुका प्रमुख पदापासून ते पक्ष संघटनेतही काम केलं असल्यामुळे संजय देशमुख यांचा तगडा जनसंपर्क आहे. त्यामुळेच कदाचित जी एकंदरीत स्पर्धा पाहायला मिळणार आहे, त्यामुळे शिंदे गटातून भावना गवळी यांची उमेदवारी कापत sanjay rathod यांना उमेदवारी दिली जाणार असल्याच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांना तिकीट मिळावं यासाठी प्रयत्नही सुरू झाले असल्याच्या चर्चा आहे. नाईक आणि गवळी यांच्यातील राजकीय संघर्ष देखील इथं महत्त्वाचा ठरतो. या सर्वांचा विचार करता गवळी, राठोड आणि नाईक यांच्यापैकी संजय देशमुखांच्या विरोधात कोणतं नाव महायुतीकडून पुढे केलं जाणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघात washim जिल्ह्यातील दोन आणि यवतमाळमधील चार मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी चार ठिकाणी भाजप, एका ठिकाणी शिंदे गट तर एका ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार आहेत. त्यामुळे एकंदरीत मतदारसंघाच्या स्थितीवर जर आपण लक्ष केलं तर ग्रामीण भागातील मतदारांची लक्षणीय संख्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्नही आहे. कॉटन सेज, शेतमालावर प्रक्रिया उद्योग हेही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तसेच आरोग्य, बेरोजगारी, रेल्वे या प्रश्नांवरही लोक मत मांडत असल्याचं पाहायला मिळत आहे. या मतदारसंघामध्ये जातीय समीकरणांचा बराच प्रभाव पाहायला मिळतो. प्रामुख्यानं या मतदारसंघात बंजारा, मराठा, कुणबी समुदायाचं प्राबल्य पाहायला मिळतं. त्यामुळेच राठोड किंवा नाईक यांच्या उमेदवारीनं महायुती डाव खेळू शकते. आता याच पार्श्वभूमीवर हा मतदारसंघ मिळवण्यासाठी नेमकी कुणाची चाल अधिक प्रभावी ठरणार आहे, मतदारसंघ कुणाला चेकमेट करणार आहे हे मात्र चार जूनच्या निकालातच समोर येईल. तर मित्रांनो, तुम्हीही Yavatmal - Washim मतदारसंघातून आहात का? तुम्हालाही या मतदारसंघाबद्दल काही प्रश्न किंवा काही माहिती आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जागा वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं हेही सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअरही करा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.